नमस्कार, मी आपला मित्र Yogesh chaudhari आणि आपण आलो आहोत रोहन या गावाच्या शेतकऱ्यांकडे. आपलं नाव सांगा.
जनार्दन शांताराम बांगर.
जनार्दन शांताराम बांगर यांच्या आपण शेतावरती आलो आहोत आणि आपण बघू शकतो या ठिकाणी छानपैकी अशी भेंडी दिसत आहे आपल्याला. आणि ही कुठली भेंडी जाते?
ती चेतना.
चेतना. मग या ठिकाणी आपण किती जागेमध्ये आपण लागवड केलेली आहे?
हे लागवड जवळजवळ केले 5-10 गुंठ्यामध्ये लागवड.
10 गुंठ्यामध्ये. मग कसली कसली लागवड केलेली आहे?
तसं हे क्षेत्र 1 एकर आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा केलेला आहे, भेंडी केलेली आहे, वांगी आहेत थोडी.
तिकडे आपण बघू शकतो त्या ठिकाणी कांदा केलेला आहे त्या साईडला.
हां हां, त्या साईडला कांदा आहे.
हां, या ठिकाणी भेंडी आहेत.
इथे इथे भेंडी आहेत, तिकडे पलीकडे वांगी आहेत आणि घोसाली आहेत. आता
म्हणजे एकाच शेतामध्ये 4 प्रकारची पिकं घेतलेली आहेत.
हां.
त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात या ठिकाणी छानपैकी हिरवीगार अशी भेंडी आणि वांगी आहेत, घोसाळी आहेत आणि कांद्याची लागवड केलेली आहे. तर ह्या भेंड्याच्या बाबतीत तुमच्या एरियाचं नाव अगदी मोठं झालेलं आहे. याचं काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य म्हणजे आता शेती करीत असताना पूर्वी आम्हाला काही याची जानकारी नव्हती. मग हळूहळू आम्ही आता 4-5 वर्षे शेती करतो भेंडीची, तेव्हा त्याचा अनुभव येऊन आम्ही चांगला उत्पन्न घेतो, काढता अशा रीतीने आणि शेती करायला आम्हाला आवडते.
काढता. तुमच्याच कडेला एक गाव आहे, म्हणजे दहा गाव, पोई, सॉरी पोई.
जागा पोळी पोळी पोळी. हं.
त्या पोईमध्ये भेंडी तर मला असं वाटतं की ती बाहेरच्या देशामध्ये सुद्धा घेतलेली, एक्सपोर्ट सुद्धा होतात, बरोबर ना?
बाहेरच्या बाहेर. हो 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 बरं.
मग त्याच प्रकारच्या जातीची भेंडी आपण लागवड केलेली आहे का?
हां हां, त्याच त्याच प्रकारे.
मग सध्या आपण जी भेंडीची लागवड केलेली आहे त्या ठिकाणी आपण बघतोय वांग्याची लागवड केलेली आहे.
वांग्याची.
मग सध्या दर कसे आहेत भेंडीला साधारण?
भेंडीला आता आहे 40पर्यंत आहे, चांगल्या प्रकारे आहे.
म्हणजे चांगल्या प्रकारे दर आहे, दर चांगला आहे. म्हणजे आज आपण जर शेती खरोखर प्रामाणिकपणे केली, तिच्यावरती मेहनत केली तर नक्कीच आपल्याला 2 पैसे उत्पादन, हां, चांगलं उत्पन्न मिळतं.
हो हो, भेटतात 2 पैसे उत्पन्न. हां, फक्त मेहनत करावं लागेल.
म्हणजे हां, मेहनत करायला लागेल, मेहनतीशिवाय फळच मिळत नाही.
आणि दुसरी गोष्ट, औषधं खतं यांची माहिती पाहिजे आपल्याला.
माहिती असलं पाहिजे.
हां, किंवा आपल्याला माहिती नसेल तर बाजूचे आपण जे शेतकरी पाहिले पूर्वीपासून करीत आहेत शेती, तर त्यांचा आपण विचार घेऊन आणि त्या पद्धतीनं आपण शेतीचा, औषधांचा, खताचा या करायला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे आता तुम्हाला सगळ्या प्रकारची जाणकारी झालेली आहे.
जाणकारी झालेली झालेली.
मग हे शेती करत असताना आपण बघू शकतो की वांग्याची लागवड कधी केली होती?
वांग्याची लागवड केलेली सरासरी आता झाले 1.5 महिना झालेले.
आपण वांग्यांच्याकडे जाऊया.
हां, वांग्यांच्याकडे.
1.5 महिन्यापूर्वी लागवड केली
हां, 1.5 महिन्यापूर्वी.
आणि वांगी आता खुडा सुरुवात झालेली आहे.
हो, चालू झालेली.
साधारण वांग्याचा दर काय आहे सध्या?
वांग्याचा दर आतापर्यंत 25 ते 30 रुपये आहे.
वांग्याचे किती प्रकार आहे हा?
वांग्याचा सफेद काटेरी आहेत.
या ठिकाणी आपण बघू शकतो, हे छानपैकी सुंदर असं हे वांग्याची आपल्याला फळ बघायला भेटते.
हां.
ही जी वांगी आहेत ही याचा दर आणि ती हिरवी वांगी असतात, निळे वांगी असतात, त्याच्या दरामध्ये काय फरक असतो?
हे आणि नाही, ती ही वांगी आहेत ती खाण्याला चविष्ट आहेत.
ही चविष्ट आहेत का?
हां, आणि कार्यामध्ये आपल्या कुठल्याही हीच वांगी चालतात.
हां हां, हीच वांगी जातात का?
हां, आणि ते यांची साल ही थोडी जाड असते आणि त्या वांग्यांची साल थोडी पातळ असल्यामुळे
मग या वांग्याचं काय? हां, हम्म, हम्म, हम्म.
याला जास्ती मार्केट आहे.
याला जास्त मार्केट आहे. अच्छा,
उत्पन्न तेही वांग्याचं चांगलं आहे आणि हेही चांगलं आहे.
चांगलं आहे. म्हणजेच ह्या वांग्याची चव जास्त आहे.
हां हां, सफेद वांगे.
म्हणजे भाजी करायची असेल, भरीत करायची असेल किंवा साधी जरी करायची असेल तर वांगा आपण बघू शकतो.
हां, बरेचसे. हां, सफेदच वांग्याचे हे करतात.
हा जो प्रकार आहे वांग्याचा, याला चांगल्या प्रकारची चव आहे. मार्केटमध्ये याला डिमांड सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. आणि ही वांगी अजून किती दिवस चालते तुमची?
आता सरासरी वांगे जवळजवळ 4 ते 5 महिने चालणारच.
4 ते 5 महिने.
हां, फक्त आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, वेळेवर पाणी घेतलं पाहिजे.
हां हां. ही जी वांगी आहेत, मग ही वांग्याचा जो तुम्ही कुडा करता किंवा भेंड्याचा कुडा करता, मग त्याचा ती विक्रीसाठी तुम्ही स्वतः घेऊन जाता की तिकडे व्यापारी येतात?
नाही, आम्ही स्वतः घेऊन जातो आणि व्यापारी आमच्याकडनं घेतात.
हां, मग ते व्यापारी फिक्स झालेले आहेत की तुम्ही जो जेवढा मार्केटला माल जास्त भाव देत?
नाही, फिक्स नाही. जो आपल्याला दोन पैसे वाढून देणार त्याला आम्ही माल देणार.
Okay okay. अशा प्रकारचं तुमचं केले नाही.
बांधी वगैरे काही केलेली नाही आहे.
मग ते रोख रोख देतात का व्यास?
हां, रोख देणार, रोख देत.
रोख देतात, म्हणजे तिथे उधार वगैरे ठेवायचं नाही.
उधार नाही, उधार नाही.
मग खरोखर जर प्रामाणिकपणे आपण जर शेती केली, तुम्ही काय सांगाल? व्हिडिओमध्ये तुमचं प्रतिक्रिया सांगा की जर प्रामाणिकपणे आपण मेहनत केली आणि कस या मातीतून आपल्याला मेहनत केल्यानंतर शेतीतून आपल्याला उत्पादन चांगलं मिळू शकेल, उत्पन्न चांगलं मिळू शकतं का?
मिळू शकतो, चांगलं उत्पन्न मिळू शकतो, परंतु आपण शेती केली पाहिजे.
हम्म. हां.
आता सध्या काय झालेलं आहे, आपण कारखान्यांच्यात कुठे दुकानांच्यात काम करीत असतो, 10-15 हजार रुपयेमध्ये काम करीत असतो महिनाभर, आणि महागाईच्या दृष्टिकोनामध्ये ते काही होत नाही, परपंच चालत नाही.
हम्म. हम्म. हां, बरोबर आहे. हां हां, चालत नाही. हां.
आणि ते सुद्धा काम करून घरातले 4 माणसं असतील तर 2 माणसंही, माझं तर वैयक्तिक मत आहे का त्याही शेती करावं, आणि एखादून घरातून करता पुरुष आहे त्याने बाहेर काम करून म्हणजे त्याला जोड होणार.
हम्म. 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 हां हां
निव्वळ त्या नोकरीवर 10-15 हजाराच्या किंवा 20 हजाराच्या अवलंबून राहून त्याचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही व्यवस्थितप्रमाणे कुटुंबाचा.
हां हां. हम्म. हम्म. नक्कीच. अत्यंत महत्त्वाचा असा संदेश दिलेला आहे भाऊने की आपल्याकडे जर शेती असेल, चांगल्या प्रमाणात जर शेती असेल आणि त्या शेतामध्ये जर आपले घरातले 4 लोक जर राबली आणि त्यातून कष्टातून आपण जर ती शेती वाढवली तर नक्कीच उत्पन्न चांगलं मिळेल.
हां,
आणि महत्त्वाचा विषय असा आहे की आपण 10 ते 15 हजारामध्ये टेम्पररी कुठल्या तरी कंपनीत कामाला जाऊन स्वतःच्या शरीराची हानी करून त्याच्यामधून कुटुंबाचा उदरनिर्वाह पूर्ण होत नाही, पण जर शेतामध्ये आपण जर राबलो तर शेतातून नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळेल की त्या उत्पन्नाचा आपला संपूर्ण कुटुंब त्याच्यावरती चालू शकेल. आज बरेचसे शेतकरी असे आहेत की त्या फक्त शेतीवरतीच आपला भले सामान्य शेती करतात, परंतु एक वर्षभर ते बसून खातात, अशा प्रकारचं उत्पन्न काढतात. मग आपण जो संदेश दिलेला आहे तो संदेश अत्यंत मोलाचा आहे. आणि मी सर्व शेतकऱ्यांना सांगेन की शेतकरी राजा जरी कधी कधी म्हणजे रोगराई आली किंवा आणखी कुठल्या कारणास्तव जर शेती ती कधी कधी नुकसान होतं, परंतु शेतकरी राजा कधी हवालदिल होत नाही. नुकसान जरी झालं तर तो शेती करायला सोडत नाही. हाच मला संदेश द्यायचे. आणि शेतकरी राजा आहे म्हणून आपल्याला चांगल्या प्रकारे अशा प्रकारची आपल्या शेतीमधून आपल्याला भाजी खायला मिळते, कडधान्य खायला मिळतात.
आणि
बोला.
आणि माझा वैयक्तिक मत आहे, सरकारने शेतकऱ्याकडं अत्यंत लक्ष द्यावा.
हम्म, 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 हम्म.
आणि शेती आहे, शेतकरी आहे तरच जनता आहे.
हां हां. जनता म्हणजे शेतकरी. हां.
60% माझं तर मत शेतकरी आहे आणि 40% वर्ग हां.
हम्म. हां. बरं, नोकरवर्ग आहे. हां.
तर अशा प्रकारे शेती जर भात झाला, कुठलाही काही झाला, तर शेती जर नाही केली तर निव्वळ पैसा असून आपण का आपण काहीच खरेदी करू धान्य खरेदी करू फायदा नाही.
हम्म, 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 हम्म. काही फायदा नाही. काहीच करत नाही. म्हणजे पैसा असून फायदा नाही. जर पैसा जर असेल,
शेती शेतकऱ्याने शेती केलीच पाहिजे.
शेतकरी शेती केली तरच आपल्याला खायला मिळेल.
हां हां हां.
हा महत्त्वाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. म्हणजे जगाचा पोशिंदा आहे हा शेतकरी, आणि शेतकरी राजाला नक्कीच आपण सलाम करतोय.
आणि
आणि शेतकऱ्यांसाठी आपण नक्कीच त्यांना पुढे जाण्यासाठी आपण त्यांना वाव दिला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
माझा वैयक्तिक मत माहिती सांगतो.
हम्म,
माझा दुसरा एक व्यवसाय आहे ईटभट्टीचा.
हम्म. बर.
आता सध्या माझ्याकडं 35 ते 40 माणसं कामगार आहेत आणि तरी देखील मी शेती करतो.
वा, चांगली गोष्ट आहे. हां. हम्म.
शेतीची मला फार आवड आहे आणि पूर्वजापासून शेती करीत असल्यामुळं तो आपण वारसा चालवायला पाहिजे.
हां. हम्म.
हां.
नक्कीच, नक्कीच. म्हणजेच अशा प्रकारे सर्वांनी जर विचार केला तर बघा ते चांगल्या प्रकारचा मोठा व्यवसाय त्यांचा आहे, वीटभट्टीचा व्यवसाय आहे. आणि तेवढं असून सुद्धा ते शेती करायचं काय सोडत नाही. त्यांचा वारसा म्हणजे आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत, तो वारसा पुढे झाला पाहिजे आणि आपली शेती टिकली पाहिजे आणि शेतकरी टिकला पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे. नक्कीच आपण वेळात वेळ काढून आम्हाला जी माहिती दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नाही.
आणि तुम्हाला ह्या शेतामधून चांगलं उत्पादन मिळू दे, चांगलं उत्पन्न मिळू दे, हीच मी प्रार्थना करेन.
हां. Thank you.
आणि पुन्हा एकदा तुमचा खूप खूप आभार. Thank you.